ठाणे मध्यवर्ती कारागृहात इको फ्रेंडली दिवाळी बाजारचे विशेष प्रदर्शन. ठाणे मध्यवर्ती कारागृहातील बंदिनींनी स्वतःच्या हाताने तयार केलेल्या वस्तूंचे इको फ्रेंडली दिवाळी बाजार या नावाने विशेष प्रदर्शन आयोजित केले आहे. या प्रदर्शनाचे उद्घाटन ठाणे जिल्हाधिकारी व जिल्हा दंडाधिकारी डॉक्टर श्रीकृष्ण पांचाळ यांच्या हस्ते करण्यात आले. जिल्हाधिकाऱ्यांनी प्रदर्शनातील सर्व वस्तूंची पाहणी करताना बंदिनींच्या कलाकौशल्याचे कौतुक केले. यावेळी कारागृह अधीक्षक राणी भोसले आणि इतर अधिकारी कर्मचारी देखील उपस्थित होते. उद्घाटनानंतर बोलताना डॉक्टर पांचाळ म्हणाले,
वस्तू प्रदर्शनीमध्ये आज दिवाळीच्या अगोदर या वस्तू प्रदर्शनीचं उद्घाटन होतं आणि कारा जिल्हा ठाणे जिल्हा मध्यवर्ती कारागृह इथे कारागृह अधीक्षक, त्यांचा स्टाफ आणि त्यांनी बनवलेल्या बंदींनी बनवलेल्या वस्तू याची आज पाहणी केली. त्याचं उद्घाटन प्रसंगी इथे उपस्थित होतो. तर यामध्ये अतिशय चांगल्या सागापासून बनवलेल्या वस्तू ज्या आपल्याला मार्केटमध्ये जास्ती किमतीला पडतील पण इथे कमी किमतीमध्ये उपलब्ध आहेत. त्याच पद्धतीने अत्युत म्हणजे दर्जा जो आहे तो अतिशय आहे, अतिशय उत्तम आहे आणि त्याचसोबत नवीन नवीन प्रॉडक्ट बनवण्याचा देखील इथं दरवर्षी त्यांनी उपक्रम हाती घेतलेला आहे, ज्यामध्ये आता कॉटनपासून बनवलेले नॅपकिन्स असतील, टॉवेल्स असतील, तर प्रिंटेड आणि जे मार्केटमध्ये चांगले ब्रँडचे टॉवेल असतात तर ते सुद्धा इथे बनवलेले आहेत. एक इको फ्रेंडली मेसेज देण्यासाठी दिव्यांची दिवाळी करावी असाही इथे त्यांनी दिवे इथे प्रदर्शनीमध्ये आणि विक्रीसाठी ठेवले आहेत. सोबतच जे आपले आकाशकंदील असतात तेही आपण बघतो की आता आपण आत्मनिर्भर भारत आणि स्वदेशी वापरण्याचा प्रयत्न करतोय, तर त्यामध्ये अतिशय चांगले कागदापासून बनवले इको फ्रेंडली म्हणजे प्लास्टिकचा वापर कमी करावा यासाठी देखील चांगले इथे आकाशकंदील बनवले आहेत. अतिशय चांगल्या पद्धतीनं नियोजन आणि वस्तूंची प्रदर्शनी इथे ठेवली आहे. यासोबतच इथल्या प्रदर्शनीचा आणि मधल्या कारागृहांचा बघितल्यानंतर हे लक्षात येतं की त्यांचा जो रिकामा वेळ असेल तो चांगल्या वेळेमध्ये एक चांगल्या विचारामध्ये तो काम करताना नक्की जातो. असे कलाकुसरी कला असणाऱ्या गोष्टी केल्यानंतर तर त्या नक्की त्यांच्या एक रिहॅबिलिटेशन, त्यांच्या रिफॉर्म्स वरती देखील चांगला परिणाम होतो, याच्यात काही मला खात्री आहे. आणि सोबतच या प्रदर्शनीच्या अनुषंगाने याला आणखीन कोणती नवीन टेक्नॉलॉजी, जसं आता पॅकेजिंगला एक टेक्नॉलॉजीचा आम्ही चर्चा केली, छान पद्धतीचे मिलेट्सवर बेस्ड प्रॉडक्ट बनवले आहेत आणि ते चांगली पॅकेजिंग करून त्यांचा ब्रँडिंग करून ते मार्केटमध्ये विक्रीला आणण्यासाठी तोही मी त्यांना प्रस्ताव एक द्यायला सांगितलेला आहे. तो नाविन्यपूर्ण प्रस्ताव देऊन त्याचं नियोजन आता करण्यात येणार. दिवाळी लवकरच येते.
एक सुरक्षित आणि पर्यावरणपूरक दिवाळी सगळ्यांनी करावी, छान पद्धतीने आपल्या कुटुंबासोबत दिवाळी साजरी करावी. प्रशासन जे दक्षता घेणं गरजेचं आहे दिवाळीच्या अनुषंगानं, त्या दक्षता घेत आहे.
याप्रसंगी ठाणे मध्यवर्ती कारागृह अधीक्षक राणी भोसले यांनी ठाणेकरांना आवाहन केले. पुढे त्या म्हणाल्या,
आम्ही दिवाळी संपेपर्यंत हा सेल सुरू असणार आहे आणि मी जास्तीत जास्त ठाणेकरांना असं आव्हान करील की दरवर्षीप्रमाणे आम्ही दिवाळी मेळाव्याचं आयोजन केलेलं आहे. बंद्यांनी अतिशय उत्कृष्ट रित्या खूप चांगल्या चांगल्या वस्तू बनवलेल्या आहेत, तर आपण खूप चांगला प्रतिसाद दरवर्षी देता, तर यावर्षी देखील इथं जास्ती लोकांनी येऊन जास्तीत जास्त खरेदी करावी, जेणेकरून आमच्या सर्व बंदीजणांचं मनो मनोबल वाढेल. तर मी सगळ्या ठाणेकरांना आव्हान करते, सगळ्या नागरिकांना आव्हान करते की तुम्ही या आणि इथे पहा की बंद्यांनी ज्या पद्धतीने इथे त्यांचं मन लावून काम केलेलं आहे, तर तुमचा प्रतिसाद हे आमचं मनोबल वाढवणारं ठरणार आहे. तर अपेक्षा करते की सगळेजण उत्स्फूर्त प्रतिसाद देतील. जे बंदी काम करतात त्यांना आपण त्यांचे वेजेस देत असतो आणि त्यामुळे त्यांचा त्यांचा मोबदला त्यांना मिळतो, जो ते स्वतः खर्च करू शकतात किंवा त्यांच्या नातेवाईकांना सुद्धा ते बऱ्याच वेळा पाठवतात बाहेर.
Bureau report, Janadesh.